नमस्कार बालमित्रांनो, यापूर्वीचा अभ्यास केलाय ना? अरे मग पहा पुढील अभ्यासक्रम. page no तेवीस वरील बेरीज बिनहातच्याची. आता आपल्याला बेरीज करायची बरं का, पण त्याचा हातचा त्या बेरजेच्या गणितात येणार नाही. मग कसे गणित असतील पाहूया आपण. पहा बरं, आपण बघूया मागील शिकवलेला भाग म्हणजे उजळणी एक अंकी संख्यांची बेरीज. आता एकक, हे घर कुणाचं आहे? एकक. घरावर नाव असते बघा, शिंदे निवास, फडणवीस निवास, पवार निवास असं असते नाही. <laughs> म्हणजे शिंदे निवासच्या घरामध्ये सगळे शिंदेच असतात, फडणवीस निवास ह्यांच्या घरामध्ये सगळे फडणवीसच असतात. अगदी तसं हे एकक निवास म्हणजे काय आहे, यामध्ये जे अंक येतील ते सगळे एकक, आणि त्याच्या बाजूला जर दशक असेल तर ते दशक निवास म्हणजे त्याच्यामध्ये सगळे दशकच असतात. मग आता इथं बघा, चार एकक आणि दोन एकक यांची बेरीज दिलेली आहे. मग आता चार एकक म्हणजे काय, चार संख्या, एक दोन तीन चार. दोन एकक म्हणजे दोन, मग चारच्या पुढं दोन मोजले तर किती होते, चार पाच सहा. उत्तर आलं सहा. मग हे सहा काय आहेत, एकक. कळालं? आता जर हे एका अंकी संख्यांची बेरीज समजली तर खाली काही बेरीज दिलेली आहे, ती करून दाखवा बरं. मग काय येईल बेरीज? बघा, पाच अधिक तीन एकक. मग आता इथं काय लिहायचे, वर पाच, खाली लिहायचं तीन आणि त्यांची बेरीज. मग काय आहे, पाच हा मोठा अंक आहे, मग मोठ्या अंकामध्ये तीन मिसळा, म्हणजे बघा हे तीन स्टार, म्हणजे पाचच्या नंतर सहा सात आठ, म्हणजे याचं उत्तर किती आलं, आठ. समजलं? पहा पुढचं गणित काय दिलंय, सहा अधिक दोन, म्हणजे सहामध्ये दोन मिसळायचे. मग कसं होईल गणित हे आलं? एककमध्ये लिहिलं आपण सहा, त्याच्या खाली लिहिले दोन, मग सहामध्ये दोन मिसळा, म्हणजे सहाच्या नंतर एक दोन मिसळायचे, म्हणजे सहाच्या नंतर काय येतंय सात आठ, म्हणजे याचं उत्तर किती आलं, आठ. समजलं हे गणित? पहा पुढचं. आता काय दिले पुढच्या गणितामध्ये, पाच अधिक चार. मग मांडा तिथं पाच अधिक चार मांडले. आता त्यांची बेरीज करा, किती येईल, पाच मध्ये चार मिसळायचे, म्हणजे पाचच्या नंतर सहा सात आठ नऊ, म्हणजे उत्तर किती आलं, नऊ. समजलं? पहा पुढचं. बघा बरं या गणितात काय दिलेलं आहे, चार अधिक चार. मग चार अधिक चार इथं बेरजेच्या रूपात एककच्या घरात मांडा.
मग चारच्या पुढे चार मोजायचेत. मग चारच्या नंतर पाच, सहा, सात, आठ. उत्तर किती आलं? आठ. समजलं हेही? अरे मग पुढचं सोडवा बरं तुमचं तुम्ही मनाने. मांडलं ना एककच्या घरात तीन अधिक सहा. मग आता मोठा अंक कोणता आहे? सहा. मग सहामध्ये तीन मिसळा, म्हणजे मोजायला सोपं आणि उत्तर पटकन येईल. मग आलं ना उत्तर तुमचं? पहा बरोबर आहे का? सहाच्या नंतर सात, आठ, नऊ, म्हणजे उत्तर किती आलं? नऊ. तुमचंही तेच आलंय ना? अरे किती छान. सोडवा पुढचे. बघा आत्ता तुम्ही एककच्याच घरामधले सोडवले, आता आपल्याला सोडवायचे एकक आणि दशकच्या घरामधले, म्हणजे फडणवीस निवास आणि शिंदे निवास याच्यामध्ये मिक्स जर गणित आले तर कसं सोडवायचं कळल का? <laughs> म्हणजे हे एकक निवास आणि दशक निवास, दशक निवासमधलं सगळं दशक निवासमधलंच उत्तर इथं खाली येईल. एकक निवासामध्ये जे संख्या आहे त्याचं उत्तर हे एकक निवासामध्येच येईल. पहा मग आता इथं दशक किती दिलेत रे वरचे? दोन दशक आणि खाली एक. मग इथं दोन आणि खाली एक. इथं किती येते एकक? तीन, म्हणून तिथं तीन, इथं दोन. म्हणजे आता हे दोन दशक आणि तीन एकक म्हणजे किती झाले हे? तेवीस. एक दशक आणि दोन एकक म्हणजे किती झाले हे? बारा. मग आता तेवीस अधिक बारा हे करायचंय. एककच्याच घरात हे दोन आणि तीन लिहिलं तर जमल का? नाही. एककच्या घरात नेहमी एकच अंक असतो, शून्य ते नऊ पर्यंतचेच. दशकच्या घरामध्येही एकच अंक असतो, शून्य ते नऊ पर्यंतच, आहे की नाही? अशा पद्धतीनं मांडणी करा आणि उत्तर काढा. मग आता तीनच्या नंतर दोन आहे, मग तीनच्या नंतर दोन म्हणजे तीनच्या नंतर चार, पाच आलं इथं, आणि दोनच्या नंतर एक आहे म्हणजे दोनच्या नंतर एक मोजायचं म्हणजे तीन आलं. कळालं सगळ्यांना? म्हणजे तीन दशक आणि पाच एकक. आता हे जर समजलं असेल तर पुस्तकामध्ये पुढं काय दिले पहा. आता इथं ठोकळे दिलेत बरं का, दोन दशक आणि चार एकक, म्हणजे इथं येईल दोन दशक आणि चार एकक, आणि इथं काय दिले? एक दशक तीन एकक, एक दशक तीन एकक. मांडा. मांडलात. आता तुम्हाला यांची बेरीज करायची. चारच्या पुढे तीन मोजा, चारच्या नंतर पाच, सहा, सात, म्हणजे इथं येईल सात एकक, आणि इथं दोनच्या नंतर एक म्हणजे काय? तीन दशक, म्हणजे तीन दशक सात एकक आलं. अरे हे गणित तुम्हाला बघा, एककच्या रकान्यामध्ये एकक लिहिले, दशकच्या रकान्यात दशक लिहिलेत आणि त्याचे उत्तरं सुद्धा इथं तुम्हाला समजावून सांगितलेले आहेत. हे नीट पहा आणि हे बिनहातच्याचे गणित तुम्ही वहीत करा, पण हे उत्तरं पाहू नका बरं का. आणि मग तुमचे आले का नाही ते तपासण्यासाठी तुम्ही हे उत्तरं बघा.